ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. झोपलेली नगरपालिका जागी व्हा! अंबरनाथ आमच्या हक्काचा, अंबरनाथ आमच्या हक्काचा.
जोशी काका व रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वात रिक्षा चालकांनी अनधिकृत डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी अंबरनाथ नगरपालिकेवर धडक मोर्चा हा काढत आंदोलन केले. अंबरनाथ नगरपालिकेमार्फत DMC road लादीनाका रिक्षा स्टँड शेजारी अनधिकृत डम्पिंग ग्राउंड तयार केले असून सदरील डम्पिंग ग्राउंड विरोधात वारंवार नगरपालिकेला निवेदन देऊन देखील अनधिकृत डम्पिंग ग्राउंड बंद करीत नसल्याने रिक्षा चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कारण सदरील अनधिकृत डम्पिंग ग्राउंडला लागूनच लादीनाका रिक्षा स्टँड असल्यामुळे रिक्षा चालकांना व प्रवाशांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतो. आपण आत्ताच कोरोनासारख्या महामारीतून निघालो आहे. या घाणीमुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. ही बाब लक्षात घेत रिक्षा चालकांनी जोशी काका व रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष मिलिंद पाटील यांना सांगितले असता सदर डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी मिलिंद पाटील यांनी वारंवार नगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणून अंबरनाथ नगरपालिकेला अनधिकृत डम्पिंग ग्राउंड व तेथील कचरा हटवण्यासंदर्भात जोशी काका व रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी एका दिवसाचा अल्टिमेटम व शहरातील हजारोच्या संख्येने रिक्षा बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर जोशी काका व रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील हजारो रिक्षा चालकांनी दिनांक 28 फेब्रुवारीला दुपारी अंबरनाथ नगरपालिका कार्यालयावर धडक दिली. यावेळी पोलीस प्रशासनाने एका तासाचा वेळ घेत रिक्षा चालकांना समजविण्याचा प्रयत्न केला, परंतु जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही, अशी ठाम भूमिका संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी घेतली. यावेळी रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्यासह शेकडोच्या संख्येने रिक्षा चालक उपस्थित होते.
पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार करून आम्ही जेव्हा आंदोलनाचा इशारा दिला होता, त्यावेळेला नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं, 7 ते 8 दिवसामध्ये आम्ही तो डम्पिंग आहे जो बेकायदेशीर नगरपालिकेने चालू केला आहे तो आम्ही बंद करू. पण 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, आज 8 महिने झाले त्या गोष्टीला. 8 दिवसाचा वेळ घेऊन 8 महिने झाले. आम्ही फक्त एक आपुलकीच्या भावनाने आंदोलन मागे घेतलं होतं, पण नगरपालिका आमच्या रिक्षा चालकांची, आमची सर्वांची दिशा एक बाजूला भूल करते. आणि आम्ही फोन केल्यानंतर सीओ साहेब, नगरपालिकेचे अधिकारी एकही जागेवरती नसतात. आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? आणि तिथे जे रिक्षा चालक जे आमचे असतात ते दिवसेंदिवस आजारी पडत चालले, त्यांच्या फॅमिलीचा, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. आता न्याय मागण्यासाठी आम्हाला हा धडक मोर्चा हा इमिजिएटली काढायला लागला. आज काल मोर्चाचा आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आज ती जागे झाली नगरपालिका आणि त्यांनी याच्यावरती दखल घेतली. 1 तासाचा त्यांनी वेळ दिला आम्हाला. 1 तासाच्या आत आम्हाला लेटर देते. 1 तासामध्ये त्यांनी लेटर नाही दिला तर हे तर अर्धेच आहेत, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट संख्येने इथे रिक्षाचालक रिक्षा बंद ठेवतील. आम्हाला पण काळजी आहे का 12वीची परीक्षा आहे, हॉस्पिटलचे काही प्रश्न निर्माण होतात, त्याच्यासाठी आम्ही कुठेतरी कमीपणा घेऊन आज कमी संख्येने इथे नगरपालिकेवरती आलो आहे. 1 तासामध्ये जर आम्हाला काय आमचं सोल्युशन जर नगरपालिकेने काढले नाही, जी झोपलेली नगरपालिका आहे, जी नगरपालिकेचा फक्त ढाचा म्हणून उभी आहे, अधिकारी जागेवरती नाही, ती नगरपालिकेवरती आम्हाला 1 रुपयाचा विश्वास नाही. 1 तासात तरी आम्ही त्यांना वेळ दिलाय. 1 तासात जर ते आले नाही तर त्याच्यानंतर रिक्षा चालक आणि नगरपालिका कायदा सुव्यवस्था जी बिघडेल त्याचा पुरेपूर जिम्मेदारी नगरपालिकेचा अधिकारी आणि नगरपालिका असेल. आता गेल्या वेळेला ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेला नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं का बाबा ते आमची वैयक्तिक जागा नाही आहे, तिथे आम्ही बंद करतोय. पण ह्या वेळेला ज्या वेळेला मी पत्र दिलं, ताबडतोब आम्ही इशारा दिला मोर्चाचा, तर आता 1 तासाचा वेळ दिला. आमच्याबरोबर आता ACP साहेब होते, इथले सिनियर PI साहेब होते, त्यांनी 1 तासाचा वेळ आमच्यासाठी मागितला आहे. तर चांगली गोष्ट आहे, जर होत असेल तर आम्ही समाधानी आहे. जर या नगरपालिकेच्या खोट्यापणाला जर ते जबाबदार घेत असेल तर आम्ही 1 तास वेट करतो, 1 नाही 1.5 तास वेट करतो. जर आम्हाला जर नाही आलं तर त्याच्यानंतरची आमची भूमिका तुम्हाला दिसेलच. उपोषण करून, अहो उपोषण किती जणांचे होतात? ही नगरपालिकेचे अधिकारी आहेत का जागेवरती? ही अंबरनाथमधली नाही, महाराष्ट्रातली अशी नगरपालिका असेल का एकही अधिकारी जागेवरती नाही? सामान्य जनतेला याचं काय पडलेलं नाही. राजकीय नेते, आमदार झाले, खासदार झाले, भीक मागासाठी आमच्या दारात येतात, आमच्या रिक्षावाल्यांच्या दारामध्ये येतात ही लोक इलेक्शन आल्यावरती. आज कुठे आहे? आज हे आमदार खासदार झोपलेत का? एवढा मोठा प्रश्न, एवढे रिक्षावाले ते आज एकत्र मिळून आंदोलन करतात, क्षुल्लक गोष्ट आहे. शासनाची जागा असेल, शासनाकडे परवानगी असेल तर तुम्ही बिनधास्त डम्पिंग करा. तुम्ही कोणाच्या वैयक्तिक जागेवरती डम्पिंग करतात आणि हजारो लोकांना त्याचा त्रास होतोय. हे राजकीय नेते का झोपलेत का? हे फक्त का भीक मागायला आमच्या दारात वोटिंगसाठी येणार का? कुठेच आमदार, कुठेच खासदार? फक्त कॉन्ट्रॅक्टदारांना घेऊन नाही होत. फक्त कॉन्ट्रॅक्टदार चार्ज जमा करायचे आणि अंबरनाथचा विकास नाही होत. किती मोठे मोठे प्रश्न आज अंबरनाथमध्ये आहेत. बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शासकीय कार्यक्रम पण झाली पाहिजेत. अंबरनाथमध्ये जे मनोरंजनचे कार्यक्रम झाले पाहिजेत. पण आज तुम्हाला या माध्यमातून मी एक सांगतो का अंबरनाथमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. कुठे गेले आमदार, कुठे गेले खासदार? आज लोक वन वन फिरतात, ते नुसते दिखावा करून बॅनर करून कुठली काय साधत नाही. वैयक्तिक त्या सामान्य जनतेकडे उतरायला लागतो, त्यांच्या ज्या भावना बघायला लागतात. ते ही झोपलेली शासन आणि झोपलेली राजकीय नेते आता तरी जागे व्हा. येणाऱ्या इलेक्शनला लोक तुम्हाला याचा प्रतिउत्तर देतील. वैतागलेली आहे जनता. आज आम्ही वैतागून ही जी स्टेप घेतली याचं कारण पण हेच आहे. क्षुल्लक गोष्ट आहे, नगरपालिका क्षुल्लक गोष्ट आहे. शासनाने तुम्हाला जागा दिले, तिथं तुम्ही डंप करा ना. तुम्ही कोणाच्या वैयक्तिक जागेवरती कसं अतिक्रमण करू शकता? आणि आम्ही दिली ना तुम्हाला वेळ दिले प्रत्येक वेळेला, तुम्ही कुठं लक्ष देताय? तुमचे अधिकारी जागेवरती नाही. आम्ही प्रश्न मांडायचे कोणाकडे? आज डॉक्टर खासदार आहेत, डॉक्टर आमदार आहेत, एक तरी दाखवा पूर्ण विधान याच्यामध्ये एक तरी हॉस्पिटल दाखवा जेणेकरून सामान्य जनता तिथे जाऊन आपला स्वतःचा इलाज करेल. कुठे काय नाही, काय पडलेली नाही आहे हे राजकीय नेत्यांना.
संबंधित जागी होणाऱ्या कचऱ्यामुळे रिक्षा स्टँडवर थांबणाऱ्या रिक्षा बांधव भगिनींना व आजूबाजूच्या नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या अनुषंगाने कचरा उचलण्याबाबत नगर परिषदेकडून त्वरित पावले उचलून कार्यवाही केली जाईल. त्याचप्रमाणे रिक्षा स्टँडजवळ असलेली बेवारस वाहने सुद्धा उचलण्यात येतील. त्यामुळे रिक्षा चालक मालक व संघटनेचे आजचा संप व मोर्चा मागे घ्यावा असे शेवटी नगरपालिका प्रशासनाकडून संघटनेला लेखी आश्वासन देण्यात आले. त्यानंतर संघटना व रिक्षा चालकांनी आपले आंदोलन स्थगित केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ.
ज्या मागण्या होत्या गेल्या एक वर्षापासून आम्ही ज्या मागण्या करत होत्या, नगरपालिकेने आम्हाला आज पत्र दिलं आहे, त्या मागण्या सर्व आमच्या मंजूर केल्या. त्यांनी सर्वप्रथम नगरपालिकेचे मी धन्यवाद करतो. आणि ज्या ज्या आम्हाला पोलीस प्रशासन त्यांनी जे सहकार्य केलं, आम्हाला व्यापारी संघटना जेवढ्या अंबरनाथमध्ये जेवढ्या संघटना आहेत, पत्रकार माझे सर्व मित्र सगळ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं, सर्वांचं जोशी काका रामदास पाटील युनियनकडून तुमच्या सर्वांचा आम्ही खूप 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 मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.